यवतमाळातील घाटंजी तालुक्यात येणाऱ्या मांडवा श्रीकृष्ण नगरीमध्ये रस्ता आणि विविध मागण्या घेऊन गावकऱ्यांनी 31 डिसेंबर 2024 पासून आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी आंदोलनकर्ते आक्रमक होऊन ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांना धक्काबुक्की करत मारहाण केल्याची घटना घडली. 2 जानेवारी रोजी हा प्रकार श्रीकृष्ण नगरीमध्ये घडला. ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांनी मारहाण प्रकरणाची तक्रार घाटंजी पोलिसात दाखल केली. तक्रारीवरून घाटंजी पोलिसांनी श्रीकृष्ण नगरीमधील 8 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे नोंद केले. यामध्ये 2 महिलांचा समावेश आहे. ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांच्या तक्रारीवरून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यासंबंधीची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजन हे करीत आहे.